मकर संक्रांत दरवर्षी तीन दिवस साजरी केली जाते. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येते ती म्हणजे भोगी. आपण भोगी का साजरी करतो, तसेच भोगीच्या दिवशी इंद्रदेवांची आठवण का काढली जाते, या भोगीच्या दिवशी काय करावं काय टाळावं, तसेच यंदाच्या भोगीला कोणती वस्तू खरेदी करावी याबद्दलची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. भोगीची माहिती ऐकण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा, तसेच कमेंट्समध्ये ओम सूर्याय नमः हे नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणून मकर संक्रांतीला ओळखलं जातं. प्रत्येक प्रांतानुसार या सणाला विविध नावाने ओळखलं जातं. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीचा सण साजरा होतो. धनुर्मासाचा हा शेवटचा दिवस असतो. यंदा हा सण तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसला सोमवारच्या दिवशी साजरा केला जाणार आहे. हा सण तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. या दिवशी घरातील सर्वांनी अभ्यंगस्नान करावं. त्यासाठी तिळाच्या उटण्याचा वापर करावा. तुम्ही अंगाला तेलाची देखील मालिश करू शकतात. खास करून या दिवशी स्त्रियांनी आपले केस धुण्यासाठी शिकेकाईचा वापर करावा. या दिवशी कुणीही बिना स्नानाचं राहू नये, म्हणजेच बिना आंघोळीचं राहू नये. जरी आपल्याला आंघोळ करायची असेल, नदी वगैरे या ठिकाणी आपल्याला प्रत्येकाला स्नानासाठी जाणं शक्य नसेल तरी पण घरी स्नान करण्यासाठी आपण गरम पाण्याचाच वापर करावा, कारण सध्या थंडीचे दिवस असतात तर आपल्या शरीरासाठी गरम पाण्याची आवश्यकता ही असतेच. ज्यांना कुणाला पितरांच्या नावाने काही स्नान वगैरे करायचं आहे तर त्यांनी मग नदी वगैरे किंवा पवित्र तीर्थ या ठिकाणी जाण्याचा विचार करू शकतात. तामिळनाडूमध्ये मकर संक्रांतीच्या आधी तीन दिवस पोंगल नावाचा उत्सव साजरा होतो. त्यातल्या पहिल्या दिवसाला भोगी पोंगल असं म्हटलं जातं. या दिवशी उपभोगाचे आणि आनंदाचे प्रतीक असलेल्या देवराज इंद्रांची पूजा केली जाते. त्याचं महत्त्व नेमकं काय आहे तेही आपण आता समजून घेऊ. भोगी म्हणजे काय, तर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी जो सण साजरा होतो तर त्या सणाला भोगी असं म्हणतात. भोगी शब्दाचा शब्दशः अर्थ असा आहे, आनंद घेणारा किंवा उपभोगणारा. या दिवशी हा सण साजरा करत सर्वांनी आनंद उपभोगायचा असतो, कारण भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण समजला जातो. इंद्रदेवांची आठवण यासाठी काढतात कारण इंद्रदेवांनी आपल्या धर्तीवर उदंड पिकं पिकावी म्हणून प्रार्थना केली होती. ती पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी आपण सर्वांनी करायची असते. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यामध्ये काही वस्तूंची आहुती देखील दिली जाते. पूर्वी मालक वर्ग आपल्या या भोगीच्या दिवशी कर्मचाऱ्यांना काही वस्तू भेट म्हणून देखील देत असत. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यांना थोडासा विसावा लाभतो. मग या काळामध्ये शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतात. आणि आपल्या सर्वजणांना, भलेही आपण शेतकरी असो किंवा नसो, तरी पण आपल्याला या बळीराजाकडूनच सर्व काही अन्नधान्य मिळत असतं. तर सर्वांनीच या दिवशी भोगीची भाजी आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी किंवा बाजरीचं पीठ उपलब्ध नसेल तर ज्या पिठाची आपण भाकरी, पोळी, पराठे जे काही बनवतो तर त्यामध्ये पांढऱ्या तिळांचा समावेश हा अवश्य केला पाहिजे. या पदार्थांमधून उष्णता घेऊन आपल्या सर्वजणांना पुन्हा वर्षभर काम करण्यासाठी सज्ज होता येतं आणि खास करून शेतकरीसुद्धा पुन्हा वर्षभर शेतामध्ये काम करण्यासाठी सज्ज होतात. फक्त भोगी आणि मकर संक्रांत या दोन दिवशी शेतकरी सुट्टी घेत असतात. जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग असं म्हटलं जातं. याचप्रमाणे भोगीच्या दिवशी विशिष्ट पदार्थ तयार करून सवाष्णीला जेवायला बोलवलं जातं किंवा त्या पदार्थांचा कोरडा शिधा तिच्या घरी पोहोचता केला जातो. यालासुद्धा भोगी देणं असं म्हटलं जातं. भोगीच्या या दिवशी दिवाळी सणासारखाच उत्साह असतो. या दिवशी सकाळी आपलं घर आणि घरासभोवतालचा सर्व परिसर स्वच्छ केला जातो. दारासमोर रांगोळ्या काढल्या जातात. तुम्ही पौष रविवारचं व्रत करत असाल तर तुम्हाला हे माहिती असेल की सूर्योदय झाल्यानंतर आपल्याला झाडलोट करायची नसते किंवा केस विंचरायचे नसतात. सूर्यास्त होण्याच्या आतसुद्धा आपल्याला घराची स्वच्छता वगैरे करून घ्यायची असते. तर आपण सूर्यपूजेचा हा सण असल्यामुळे भोगी, मकर संक्रांत तसेच किंक्रांत या दिवशीसुद्धा हा नियम पाळला पाहिजे. या दिवशी आपण गायत्री मंत्राचा दिवसभर आपल्याला ज्या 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 वेळेस शक्य होईल त्या त्या वेळेस जप अवश्य करावा. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. मुली आणि महिला या दिवशी नवीन अलंकार धारण करतात, तर आपण सर्वांनीच ते केलं पाहिजे. सासरी गेलेल्या मुलीसुद्धा भोगी किंवा मकर संक्रांत साजरी करण्यासाठी आपल्या माहेरी येत असतात. खास करून ज्या महिला किंवा ज्या मुली आत्ताच विवाहबद्ध झालेल्या आहेत तर मग त्यांचा हा पहिला सण असेल तर लवकरात लवकर माहेरी येणं जाणं हे सुरू असतं. कारण दोन्ही कुटुंबामध्ये आपल्याला समतोल राखायचा असतो किंवा मग नव्या नवरीला थोडंसं सासरी रुळायला टाईम लागतो, वेळ लागतो. तर मग मुली या माहेरी प्रत्येक सणाला येतच असतात. तर मुलीचासुद्धा भोगीनिमित्त आनंदोत्सव साजरा करण्याची पद्धत आहे. म्हणजेच काय, मुलीसोबत भोगीचा जो काही वौसा असतो तो पाठवण्याची किंवा मग घेऊन जाण्याची ही पद्धत असते. भलेही मुलगी माहेरी येत नसेल, तिची सासरीच जर मकर संक्रांत साजरी होत असेल तरी पण माहेरची मंडळी बऱ्याच वेळा तिची संक्रांत किंवा हलव्याचे दागिने वगैरे असतात ते घेऊन तिच्या सासरी जात असतात. न खाई भोगी तो सदारोगी असं म्हटलं जातं, कारण भोगीच्या दिवशी एका विशिष्ट प्रकारची भाजी तयार करण्यात येते. ही भोगीची भाजी खूपच पौष्टिक असते. मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये या भाजीला खेंगट किंवा खेंदट असं म्हटलं जातं. या भाजीमध्ये हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चाकवत, फ्लावर इत्यादी भाज्या वापरल्या जातात. कोकणामध्ये या भाजीला उक्कडहंडी असं म्हटलं जातं. गुजरातमधला एक अतिशय प्रसिद्ध असा पदार्थ आहे ज्याला उंधियो असं म्हटलं जातं, तर त्याच पद्धतीची ही भाजी त्या भागात बनवण्याची पद्धत आहे. काही ठिकाणी या भाजीला लेकूरवाळी भाजी असंही म्हणतात, कारण अनेक भाज्या एकत्र करून ही भाजी बनवतात म्हणून.
थंडीतील विशेषतः नवीन वर्षातील हा पहिला सण असल्यामुळे भोगीची भाजी शरीरासाठी खूपच फायदेशीर ठरते. मुगाची डाळ आणि तांदूळ घालून केलेली खिचडी, बाजरीची किंवा ज्वारीची तीळ लावून केलेली भाकरी, लोणी, पापड, वांग्याचं भरीत, चटणी या भाजीसोबत खाल्ली जाते. भोगीची भाजी खायला अतिशय चवदार लागते. यामध्ये फोडणीला तीळ असतातच. भोगीला ही भाजी सर्वत्र केली जाते, मात्र ती करण्याच्या पद्धतीत प्रत्येक भागानुसार थोडा थोडा फरक हा नक्की आढळतो. काही ठिकाणी भाजलेला हुरडा देखील या भाजीमध्ये टाकण्याची पद्धत आहे. काही ठिकाणी कापलेली बोरंसुद्धा बिया काढून मग टाकण्याची पद्धत आहे. उसाचे तुकडेसुद्धा काही ठिकाणी टाकतात, तर काही जण गूळसुद्धा टाकतात. आपल्याला आवडेल त्या पद्धतीने आपण ही भाजी करू शकतो. बाजरी आणि तिळामध्ये उष्णता असल्यामुळे या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी खाण्याची पद्धत आहे. तसेच भोगीची भाजी तिळाचा कूट टाकून देखील केली जाते. शेंगदाण्याचा कूट, लसूण देखील आपण यामध्ये टाकू शकतो. भोगीच्या दिवशी देवाची आणि सूर्यदेवांची पूजा करून भोगीची भाजी आणि भाकरी तसेच खिचडीचा नैवेद्य दाखवून सवाष्णीसह सर्वजण एकत्र जेवायला बसतात. जेवणानंतर सवाष्णीला दानदक्षिणा देण्याची सुद्धा पद्धत आहे. भोगी संदर्भात तुम्ही ऐकलं असेल, न खाई भोगी तो सदा रोगी. म्हणून भोगी शब्दाचा शब्दशः अर्थ आनंद घेणारा किंवा उपभोगणारा असं एकत्रच म्हटलेलं आहे. संक्रांत सण आनंद आणि गोडवा घेऊन येतो. नवविवाहितेसाठी पहिली संक्रांत जशी महत्त्वाची असते, त्याचप्रमाणे पहिल्या संक्रांतीच्या निमित्ताने शिशुसंस्कार म्हणून बोरन्हाण करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. संक्रांतीपासून रथसप्तमीच्या काळामध्ये बोरन्हाण हे घातलं जातं. किंक्रांतीच्या दिवशी संक्रांतीची कर असल्यामुळे बोरन्हाण किंवा कोणत्याही प्रकारचं शुभकार्य अजिबात करू नये. ज्या दिवशी आपण आपल्या बाळाचं बोरन्हाण करणार त्या दिवशी बाळाला काळ्या रंगाचे कपडे घालावे किंवा आपल्याकडे असणारे नवीन कपडे घातले तरी पण चालतं. त्याचबरोबर आवडीनुसार आपण बाळाला हलव्याचे दागिने देखील घालावे. एक प्रकारे थोडंफार आपल्याला आपल्या बाळाला सजवायचं असतं, नटवायचं असतं आणि त्याचे लाड करायचे असतात, कोड कौतुक या निमित्ताने करायचं असतं. या कार्यक्रमासाठी बोलवलेल्या लहान लहान मुलांच्या मध्ये बसवून बाळाचं औक्षण करावं. नंतर त्याच्या डोक्यावरून चुरमुरे, हलवा, बोरं, गाजराचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, सुटे पैसे, चॉकलेट, गोळ्या इत्यादी एकत्र करून घालावं. जमलेल्या इतर मुलांनी हे सर्व पदार्थ वेचून आपल्या घरी घेऊन जावे. घरी आलेल्या सुवासिनींना हळदी कुंकू त्यानिमित्ताने करावं. बोरन्हाण घातल्यानंतर मुलाला पुढच्या उन्हाळ्याची बाधा होत नाही असा एक समज यामागे आहे. बोरन्हाणाच्या निमित्ताने बोरं, ऊस, हलवा हे पदार्थ मुलं खातात. नवीन पदार्थ किंवा नवीन चव या निमित्ताने आपल्या लहान मुलांना कळते. बऱ्याच घरामध्ये मूल पाच वर्षाचं होईपर्यंत त्याचं बोरन्हाण केलं जातं. या निमित्ताने लहान मोठ्यांना सर्वांना एकत्र येण्याची संधी मिळते. लहान मुलांबरोबर मोठी मंडळी पण या सणाचा आनंद घेतात. आता आपण या भोगी किंवा मकर संक्रांतीच्या निमित्ताने आपल्या घरासाठी महत्त्वाची असणारी कोणती महत्त्वाची वस्तू खरेदी करावी याबद्दलची माहिती घेऊया.
बघा, वास्तुशास्त्रानुसार सात पांढरे घोडे शांततेने आपली वास्तू चालवतात आणि ते समृद्धी तसेच सौभाग्य आपल्या घरामध्ये आणू शकतात. आपल्या कामकाजावर याचा खूप चांगला परिणाम होतो, तसेच आपली काम करण्याची क्षमता देखील यामुळे वाढत असते. घर बनण्यासाठी घरामध्ये एक विशिष्ट ऊर्जा असणं खूप आवश्यक आहे, ज्याला आपण पॉझिटिव्हिटी, सकारात्मक ऊर्जा किंवा पॉझिटिव्ह वाईब्स या नावांनी आजकाल ओळखतो. वास्तुशास्त्र असं सांगतं, घरामध्ये राहणारी व्यक्ती या ऊर्जेच्या प्रभावाखाली येते. घरातील चांगली स्पंदनं आणि वास्तुकला यांच्यातील संबंध प्रत्येकाने समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. म्हणूनच आपण वास्तुशास्त्रानुसार घराचं डिझाईन करून घेतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये नेहमी आनंददायी वातावरण आणि लक्ष्मीची भरभराट होत राहील. वास्तुशास्त्रानुसार घरातील दिशांना खूप महत्त्व आहे. घरात कोणत्या दिशेला कोणती वस्तू ठेवणं योग्य आहे हे सुद्धा फार महत्त्वाचं असतं. जर आपण वास्तूनुसार घर बांधलं नाही किंवा वास्तूनुसार वस्तू योग्य जागी ठेवल्या नाही तर घरामध्ये अशांतता निर्माण होते. आपण पाहतो की अनेकांच्या घरात भिंतीवर सात धावत्या घोड्यांचं चित्र लावलेलं असतं. आता या सात धावत्या घोड्यांच्या छायाचित्राचं वास्तुशास्त्रामध्ये खूप महत्त्व आहे. वास्तुशास्त्र असं सांगतं, सात घोड्यांचं छायाचित्र लावणं हे वृद्धी आणि सौभाग्यासाठी खूप शुभ आहे. तसेच वास्तूमध्ये या धावत्या घोड्यांना प्रगती आणि शक्तीचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. वास्तूनुसार सात हा अंक शुभ मानला जातो आणि संक्रांतसुद्धा सूर्यपूजेचा सण आहे. आपण सूर्याच्या रथाला घोडे जे बघतो तर ते सुद्धा सात आहेत. आठवड्याचे आपले वार सुद्धा सात आहे. लग्नामध्ये जे काही फेरे घेतले जातात ते सुद्धा सात आहेत. तर हा सात अंक वास्तुशास्त्र असेल, ज्योतिषशास्त्र असेल, अंकशास्त्र असेल, सर्वच ठिकाणी अतिशय शुभ मानतात. त्यामुळे सात धावत्या घोड्यांचं छायाचित्र व्यवसायाच्या ठिकाणी किंवा आपल्या घरामध्ये देखील आपण लावू शकतो. यामुळे जर हे चित्र आपण व्यवसायाच्या ठिकाणी लावलं तर आपल्या व्यवसायामध्ये आपली खूप प्रगती होते, आपला व्यवसाय खूप चांगल्या पद्धतीने चालतो. घरामध्ये जर आपण हे चित्र लावलं तर आपलं संपूर्ण घर यामुळे प्रगतीपथावर जातं. आता आपण हे जाणून घेऊया की हे चित्र आपल्याला आपल्या घराच्या नक्की कोणत्या दिशेला लावायचं आहे. जर आपण व्यवसायाच्या ठिकाणी हे लावणार असू तर आपल्या केबिनमध्ये किंवा आपल्या दुकानात आपण बसतो तर अशा पद्धतीने आपण ते लावायचं आहे की घोडा जणू आत येत आहे. तर अशा पद्धतीने आपण हे चित्र लावलं तर नक्कीच आपल्या व्यवसायामध्ये, आपल्या धंद्यामध्ये आपली प्रगती होते आणि आपल्याला पैशांची कमतरता भासत नाही. वास्तूनुसार कामाच्या ठिकाणी तसेच घरामध्ये सात धावणाऱ्या घोड्यांचं चित्र पूर्व दिशेला लावल्यास आपल्या कामकाजावर याचा चांगला परिणाम होतो आणि काम करण्याची क्षमता देखील वाढते. वास्तुशास्त्रानुसार सात धावत्या घोड्यांचं छायाचित्र दक्षिणेला लावलं तर ते यश आणि यशाचं कारक बनतं. घरामध्ये घोड्यांचं चित्र लावण्यापूर्वी हे सुद्धा लक्षात ठेवा की घोड्यांचं हे चित्र युद्धामध्ये रथ ओढत असलेले नसावे. चित्र अगदी साधे, फक्त सात धावते घोडे त्यामध्ये असले पाहिजे.
तसेच घरामध्ये किंवा ऑफिसच्या केबिनमध्ये आक्रमक सात धावत्या घोड्यांचं चित्र वास्तूनुसार दुर्दैवाचं प्रतीक मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार सात पांढरे घोडे शांततेने वास्तू चालवतात आणि ते समृद्धी सौभाग्य आपल्या घरामध्ये आणू शकतात. म्हणून तुम्ही सात धावत्या घोड्यांचं चित्र त्यासाठी घेणार असाल तर पांढऱ्या रंगाचे घोडे त्यामध्ये असले पाहिजे. अशा पद्धतीने हे चित्र तुम्ही खरेदी करू शकतात आणि मकर संक्रांत किंवा भोगीच्या निमित्ताने तुमच्या घरी ते लावू शकतात. आता आपण या दिवशी पितरांची काय सेवा करायची याबद्दलची माहिती जाणून घेऊया. पितृदोष असल्यास व्यक्तीच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी उभ्या राहतात. पितृदोषापासून मुक्ती मिळावी यासाठी खूप सारे उपाय आहेत. पितृदोषातून मुक्ती मिळावी यासाठी काय करावं असा प्रश्न अनेकदा पडतो. तर एक एक करून आपण सर्व काही जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार पितृशांतीसाठी गीतेचं पठण करावं. गीतेतील सातवा अध्याय या दिवशी आपण वाचू शकतो. गीतेतील सातवा अध्याय पितृमुक्ती आणि मोक्षाशी निगडीत आहे. पितृपक्षामध्ये तसेच मकर संक्रांत भोगी या निमित्ताने गीतेच्या सातव्या अध्यायाचं पठण केल्यास पितृदोषातून आपल्याला मुक्ती मिळते. गीतेच्या सातव्या अध्यायाचं नाव ज्ञानविज्ञान योग आहे. पितृदोष दूर करण्यासाठी मार्कंडेय पुराणातील पितृस्तुतीचं पठणसुद्धा तुम्ही करू शकता. पितरांच्या शांतीसाठी पितृसुक्तमचं देखील पठण करावं. पितृसुक्तम अतिशय प्रभावी असून यामुळे पितृदोष बऱ्याच प्रमाणात कमी होतो. तर अशा पद्धतीने आपल्याला मकर संक्रांतीचं औचित्य साधून मकर संक्रांत तसेच भोगी आणि जमल्यास किंक्रांतीच्या दिवशीसुद्धा तुम्ही या गोष्टी करू शकतात. कारण किंक्रांतीला जरी संक्रांतीची कर म्हणून ओळखलं जातं, बाकी कामं या दिवशी वर्ज्य असतात, मात्र देवपूजेसाठी हा दिवस खूप चांगला असतो. त्यामुळे या तीनही दिवसांचा लाभ तुम्ही अवश्य घ्या, कारण वर्षातून एकदाच संक्रांती येते आणि आपल्याला यानंतर संपूर्ण वर्षभर मकर संक्रांतीची वाट पाहावी लागते. तर चला मंडळी, या व्हिडिओत आपण भोगी सणाची संपूर्ण माहिती घेतली. या व्हिडिओबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्हाला असणारे प्रश्न आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना संक्रांत सणाच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.